ओम साईराम. मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. संपूर्ण महाराष्ट्र गोवंश हत्यामुक्त व्हावा या दृढ संकल्पासाठी दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी समस्त गोरक्षक आणि गोप्रेमी मोठ्या संख्येने महाआरती करीत असतात. विशेष म्हणजे या चळवळीला, या महाआरतीला सुरुवात करून या डिसेंबर महिन्यामध्ये दोन वर्ष पूर्ण होत आहेत. गोरक्षकांनी गोवंश हत्यामुक्तीसाठी या कार्यात कधीही खंड पाडला नाही. अशी आराधना करतानाच त्यांनी या काळामध्ये हजारो गोवंश आणि अवैध कत्तलखान्यापासून गोवंशाला मुक्त करण्याचं पुण्यकर्म केलं आहे. खरंच त्याबद्दल Shivshankar Swami आणि तमाम गोरक्षकांचं कौतुकच आहे. या द्विवर्ष पूर्तीनिमित्त सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता महाआरतीचं आयोजन ओंकारेश्वर मंदिर पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. अनेक मान्यवर या मंड अनेक मान्यवर मंडळी या आरतीला उपस्थित राहणार आहेत. मी येणार आहे. तुम्ही देखील या पवित्र कार्यात सहभागी व्हा.